नमस्कार मित्रांनो, आपण korlai किल्ल्यावर आलो आहे. 31वा दिवस आहे, 31वा किल्ला आहे आपला. तर इथे पुढं आल्याच्या नंतर हा इथे गेट आहे आणि इथे जरा लाकडी गेट बांधला आहे थोडासा. किल्ला मित्रांनो पोर्तुगीज आणि ब्रिटिशांनी बांधला आहे, त्याच्यामुळे असा आहे दरवाजा आणि यावरती बुरुज. आणि सांगितल्याप्रमाणे तिथून आलो, तो गेट आहे आणि इथून तो दादा बोलला की सरळ जा इथून आणि तिकडनं किल्ला एक्सप्लोअर करते. ते सगळे इथे कामाला आहेत आणि खूप मस्त झाडं वगैरे लावलेत त्यांनी. हा ब्रिटिशांचा लोगो, ब्रिटिश आणि पोर्तुगीज हे दोन शासक करते होते इथे. आपण माहिती घेतली आहे तिकडनं, टकमक टोकाकडनं. ओके, परिसर एकदम स्वच्छ आहे बघा मित्रांनो. आपल्या लोकांनी घाण घातली आहे आपल्याच किल्ल्यांवर, बट इथे परिस्थिती एकदम वेगळी आहे, एकदम स्वच्छता आहे आणि गवतं विगतं सगळे कापलेले आहेत, झाडं वगैरे लावलेली आहेत प्रॉपर. आणि आता आपण आलो टकमक टोकाकडे. खूप छोटा असा किल्ला आहे, बट खूप छान आहे किल्ला. हो, हे टकमक टोक. आता हा पूर्ण सागर आहे, हा पूर्ण समुद्र आहे आणि खाडी आली आहे. आणि हे जे गाव आहे मध्ये, तिथे आपण पूर्ण रात्रभर थांबलो. गावातले लोक एकदम छान आहेत आणि खूप सपोर्ट केला त्यांनी मला आणि खूप छान वाटलं त्यांच्यासोबत मला रात्रभर राहिलो.
ज्या हॉटेलमध्ये मी जेवलो ते हॉटेलचा तुम्हाला मी नंबर पण देईन. रात्री ज्या हॉटेलमध्ये जेवलो त्यांच्या इकडे टेंट वगैरे लावायला सोय आहे. हे जे दिसतंय ना तुम्हाला, हे इथे लोक येतात, टेंट लावतात आणि जेवण वगैरे ते करून देतात त्यांना. रोहन म्हणून नाव आहे त्यांचा, नंबर मी तुम्हाला देऊन टाकेल. बस एवढीच गोष्ट सांगायची होती. मी ज्यांच्या घरी राहिलो ते पण खूप छान आहेत, बट त्यांचा का असा वगैरे बिझनेस वगैरे नाही आहे. बट मी रात्री त्यांच्याकडे जेवलो, त्यांचा मी नंबर देईन. त्यांना जर फोन करून जर तुम्ही इथं आलात तर समुद्राच्या कडेला तुम्ही टेंट लावू शकता किंवा त्यांच्याकडे सुद्धा राहायला सोय आहे. जेवण वगैरे ते तुम्हाला करून देतील. तर असा विषय. आणि korlai गावातूनच यायला तुम्हाला रोड आहे. तर बघा ही तोफ आहे इथे आणि या तोफाला हे त्याचे जे चाक आहे ते तुटले वाटतं. आणि ही तोफ एकदम छान. त्या साईडला पण सेम आहे असं टकमक टोक, तसं इकडे तसं तिकडे आहे. तिकडे जाऊया आपण. हा पूर्ण समुद्र. हो, तिकडे प्री वेडिंग चालू आहे. हे सगळे जुन्नरचे लोक येतात बोलतात इथे प्री वेडिंग करायला. इथे चालू आहे. समुद्र बघ किती छान आहे आणि हा किल्ला पूर्ण. चला पुढे एक्सप्लोअर करूया आपण किल्ल्याला, टाईम नाही आपल्याकडे एवढा जास्त. इथे पण बघा एक तोफ आहे. तर ह्या किल्ल्यावर आधी खूप साऱ्या तोफा होतात, ते लोक सांगत होते मला. पण आता काहीतरी 30 का 32च तोफा आहेत बोलतात. आणि दोन शासक करता होते, ब्रिटिश आणि पोर्तुगीज. तर त्या दोघांनीसुद्धा आपापल्या पद्धतीने या किल्ल्याची रचना केली आहे मित्रांनो. हा बघा तुम्हाला सांगतो, हा जो बुरुज आहे हा बघा षटकोनी बुरुज दिसतोय तुम्हाला. तर हा षटकोनी बुरुज जो आहे तो ब्रिटिशांनी बांधला आहे. षटकोनी बुरुज आहे बघा, ब्रिटिशांनी बांधला आहे. आणि जे गोल बुरुज आहेत जे आपल्याला पुढे बघायला भेटतील ते गोल बुरुज पोर्तुगीजांनी बांधले. तिथे एक मंदिर टाईप आहे, कसलं मंदिर काय माहिती. इथे एक तोफ पडलेली आहे आणि बघा ह्या तोफेचं जो हे गाड आहे तो व्यवस्थित आहे. षटकोनी बुरुज, असे बुरुज बांधलेत.
इकडून असं जायला बाहेर रस्ते क्वालिटी. आणि ते काहीतरी आहे इकडे एक बुरुज आहे पाठीमागे. आणि हे हौद आहे, हे चुना बनवायला वापरला जायचं वाटतं. एकदम सुंदर अशी झाडे वगैरे लावलीत. तर बघा मित्रांनो, ब्रिटिश, इंग्रज, पोर्तुगीजांच्या किल्ल्यावर एवढे चांगले झाडे वगैरे, आणि हे मराठी लोकांनीच जपलं आहे सगळं. काय पण झालं तरी पण ही आपल्या पूर्वीच्या काळातले किल्ले आहेत हे, आणि याच्यावर सुद्धा मराठ्यांनी राज्य केलं आहे. त्याच्यामुळे हा किल्लासुद्धा आपलाच आहे. पण बघा किती छान. पण खांदेरीवर पूर्ण घाण करून ठेवली, छान बोलताच नाही येणार खांदेरीला. तर हे चर्च आहे, खूप मोठं चर्च आहे, अजून पण शाबूत आहे आणि पडलं वगैरे नाही, दगडी चर्च आहे पूर्ण. तर बघा तुम्हाला सांगत होतो षटकोनी बुरुज, आणि हा जो समोर जो दिसतोय तुम्हाला गोल बुरुज आहे, हे बघा हा गोल, पूर्ण गोल आहे बघा. तर हे बुरुज पोर्तुगीजांनी बांधले, इथं पण गोल बुरुज दिसायला बघ. तर दोघांनी पण आपापल्या पद्धतीने किल्ला बांधलाय, अशा गोष्टी. आणि हे टॉयलेट तसं सगळीकडे बघायला भेटतं आपल्याला, टॉयलेट बाथरूम. इकडनं काय झालं, रोड नाही चुकलो आपण. साध्या छोट्या किल्ल्यावर पण चुकतोय आपण मित्रांनो. एवढे किल्ले फिरलो अजून काय एक्सपिरियन्स दिसत नाही माझा. की झाली, माफ करा. हे वाडे असणार. दोन महादरवाजे आहेत मित्रांनो, हा एक आहे आणि इकडनं येताना आपण इकडनं आलो, जाताना आपण तिकडनं जाऊ, म्हणजे तो सुद्धा एक्सप्लोअर होऊन जाईल. इकडनं आतमध्ये जायचं. झाडे वगैरे एकदम प्रॉपर लावलेत बघ. गोल बुरुजावर जाऊ आपण इकडनं. षटकोनी बुरुजावर जायला तर काय रस्ता सापडला नाही, गोल बुरुजावर आला आपण. इथं सुद्धा तोफा ठेवलेल्या आहेत. हे तोफा जेव्हा चक्रीवादळ आलं होतं ना, लोक गावकरी सांगतात, ते 2020मध्ये का 21मध्ये चक्रीवादळ आलं होतं, त्याच्यामध्ये तोफा वगैरे पडला होता सगळ्या समुद्रामध्ये. एक बुरुजच पूर्ण ढासायला होता, त्याच्यामुळे तुटला असा तोफा. कोणता तरी एक बुरुज ढासळला होता, तो पण बघू आपण. अच्छा, इकडनं त्या बुरुजावर जायला रस्ते असे.
आणि हे पाण्याचा हौद आहे इथे, पण डायरेक्ट एंट्री मारली पाण्याच्या हौदाच्या इथे, पण खाली जायला जागा नाही. पण काही ह्या गोल बुरुजावर होतो, इथून असं आतमध्ये आलो आपण. इथे हौद आहे पाण्याचा आणि इथे शंकराचं मंदिर आहे. तुळस आहे इथं, 2 तुळस आहेत, एकदम छान वाटते मला. आणि ते ऑलराऊंडर मुंबईकरांनी झाड इथंच लावलं होतं, ते नाही I think ते त्यांनी काढून दुसरीकडे कुठेतरी लावलं असेल. शंकराचं मंदिर आहे, दर्शन घेऊन पुढे निघूया. मला बघतो इथे कुंड आहे, नंदी महाराज आणि शंकराची पिंड. मंदिरातून निघालो. इथे एक छोटासा बुरुज आहे आणि इथे एक गोल बुरुज आहे. पाठीमागे आता सगळं आपण सोडलं आहे, हौद वगैरे. म्हणजे मेन जागा आहे ती मधीच होती, इथं मंदिर वगैरे तिथंच. आणि इथून पुढे सगळं किल्ल्याचा एक परिसर चालू होतो. म्हणजे बघा इथंच किल्ला संपलाच जमा आहे. हे बघा हा बुरुज लास्ट. हे सगळं स्पेअरसाठी असावं, म्हणजे सैनिकांसाठी वगैरे असावं हे सगळं वर पुढे. हे बघा तिथे खाली प्री वेडिंग चालू आहे. नजारा एकदम सुंदर आहे. पाठीमागे किल्ला आहे, बाले किल्ला बोलू शकतो आपण त्याला, बाले किल्ला बरोबर. पाठीमागे सुद्धा एक बुरुज आहे, एक गेट आहे थोडक्यात, आणि इथे एक तोफ ठेवली. तर हा एक गेट आहे, अजून तिथे एक गेट आहे, असे 2-3 गेट आहेत. सरळ सरळ रस्ता आहे मित्रांनो वरती यायला, आणि सरळ सरळ परत खाली उतरायचं. हे बघा इथून दिसतंय का तुम्हाला, हे गोल गोल फिरतंय ना ते रडार आहे. म्हणजे जर समजा त्या रडारामध्ये जर समजा कोणाची बोट आली तर लगेच आपल्या इंडियन नेव्हीला समजतं. मग जी बोट असेल त्याची विचारपूस होते, चुकून वगैरे आले असेल तर पाठवून देतात, दुश्मन असेल तर गोळ्या घालतात, असा विषय. आणि या रडारी सगळीकडेच बघायला भेटतात तुम्हाला. खांदेरी किल्ल्यावर सुद्धा आहे, ह्या किल्ल्यावर सुद्धा आहे, सिंधुदुर्गाला सुद्धा आहे. चांगली गोष्ट आहे ती, सुरक्षा एक प्रकारची. ती तुम्ही किल्ल्यावर जरी केली असती तरी आम्ही काही नसतो बोललो. तो एक गेट आहे तिथे खाली उतरतो आपण सध्या. बुरुज आहे आणि इथे एक देवडी टाईप आहे, बुरुजच आहे हा पण बुरुजच आहे.
आणि हा गेट मेन दरवाजा हा आहे किल्ल्याचा. असा विषय. इकडनंच ते बोलले खाली निघून जा. बघू इकडनं रस्ता आहे की नाही. हा लास्ट दरवाजा असावा आणि पूर्ण किल्ला आपण एक्सप्लोअर केलंच जमाय. तर ते वरती तिकडे किल्ला आहे. काय नाही मित्रांनो, 2 पाण्याच्या हौद आहेत आणि बुरुज आहेत, 6 का 7 बुरुज आहेत, 32 का कितीतरी तोफा आहेत आणि एक शिवमंदिर आहे छानपैकी. आणि ते जे आपण पहिले बघितलं होतं ते देवीचं मंदिर आहे, पण देवी नाही त्याच्यामध्ये. आणि खूप मस्त झाडं वगैरे लावली, एकदम छान किल्ल्याचं एकदम छान संवर्धन केलं जातं आहे गावकऱ्यांकडनं. तर इथून खाली जायचं, आपण उतारायचं बोललं इथून सरळ सरळ खाली गेलं की तिकडनं असं गोल फिरून परत आपण जिकडे राहतोय त्यांच्या घरी तिकडे जाता येईल. आपण ढीग लावून ठेवलं आहे, गवतं कापून ढीग लावून ठेवलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला इकडून आता चालता येते आणि पुढे जे काय असेल ते बघता पण येईल. आणि तो वरती किल्ला राहिला आणि हे इथे रडार आपल्याला समोरासमोर बघायला भेटतं बघ. आणि ते लाईट हाऊस तिथे आणि हा पूर्ण दर्यासागर. सह्याद्रीतील किल्ले गेले, समुद्रातले किल्ले गेले, सगळ्या किल्ल्यांचा एक्सपिरियन्स येतोय. या साईडचे किल्ले झाले का त्या साईडचे किल्ले करू आपण विदर्भातले. हे सुद्धा एक छोटा बुरुज आहे आणि तोफा वगैरे ठेवलेल्या आहेत, खूप साऱ्या तोफा आहेत. आपल्या सह्याद्रीतले एवढ्या तोफा कुठे गेल्या मला तेच नाही समजत. इथं मोकर तोफा आहेत. इकडनं हा गेट आहे आणि तो दादा काय बोलला की हा गेट आहे, इथून खाली उतर आणि इकडनं असा गोल फिरून तिकडे जा बोलला. जाऊया आपण, तो बोलतोय म्हणल्यावर काहीतरी असेलच. पर्यंत किल्ल्याची तटबंदी वरती तोच बुरुज I think पडला होता, तो जो ढासळलेला बुरुज आहे आणि त्याच तोफा वरती आणून परत गावकऱ्यांनी ठेवला असावा. आणि तटबंदी इथपर्यंत आहे, ते लास्टला एंडला काहीतरी आहे. हा एक गेट आहे, इथूनची जायला जागा नसेल मला वाटतं. आपण आतमध्ये जाऊ परत. इथं पण एक बुरुज आहे, छोटा छोटा दारुगोळ्याचा कोठार असावं. छोट्या छोट्या रूम आहेत पण तिथे जायला रस्ता नाही, रिस्क नाही घेणार आपण. आणि तिथे घोणस खूप आहेत कारण. हाय बघा इकडनं एक गेट आहे, ही असेल जायला जागा. ते काय आहे काय माहिती, आणि काय काय माहिती, तंबू आहे. आणि इथं तोफा वगैरे ठेवल्यात, खूप साऱ्या तोफा आहेत, 4-5 तोफा आहेत. इकडनं बाजूनी एक दरवाजा आहे, तिथून खाली उतरूया, तिथून फिरून मग आपण परत गावाकडे जाऊया. त्यातला एक चोर दरवाजा वाटतो छोटा, हे बघा हा दरवाजा एक खाली जातो.
हो, ते एक मंदिर आहे. ते मंदिर सांगितलं होतं, कसलं मंदिर आहे ते नाही माहिती, पण आहे. आणि त्यावरती झेंडा लावला आहे. आणि हा एक गेट आहे जायला वरती. आणि हा पूर्ण सागर. तिकडनं आपण वर चढलो असं आणि मग इकडनं असं खाली उतरून परत रिटर्न चाललो आहे समुद्राच्या साईड साईडनं, असा विषय. तर आपण आपला ब्लॉग इथंच एंड करूया आणि उद्या भेटूया कुलाबा किल्ल्यावर. जाता आता मी रेवदंडा पण घेणार आहे, पण तो बघू ब्लॉगमध्ये घ्यायचा आहे की नाही, कारण रेवदंडा किल्ल्यावर काय राहिलं नाही असं बोलतो. तर जाता आता आपण रेवदंडा बघून जाऊ काय कसा विषय नसेल काय तर मग मी नाही घेणार त्याला ब्लॉगमध्ये. आणि उद्या आपण भेटूया डायरेक्ट कुलाबाला. ओके, तोपर्यंत धन्यवाद. जय शिवराय, बाय बाय.